हॅलो फ्रेंड्स, मी अपर्णा. मी तुम्हाला इथे नंदीदेवांचं दर्शन दाखवत आहे. आपण इथे नंदीदेवांचं दर्शन घेऊया व तिथून आपण आतमध्ये जाऊया. आपण ना आता इथून झाल्यानंतर सिद्धेश्वर मंदिराकडे जाणार आहोत. मग आपण इथे प्रथम शिवलिंगांचं दर्शन घेऊया. इथे सिद्धेश्वर महाराजांचं मोठी मूर्ती आहे व तिथे आतमध्ये शिवलिंगसुद्धा आहे. हे शनी मंदिरामधील मोठं शिवलिंग आहे. इथे आतमध्ये बाजूला मोठं मंदिर आहे, त्यामध्ये शिवलिंग आहेत व समोर पण 6 शिवलिंग आहेत.
ओम नमः शिवाय.
तर हे आहे शिवलिंग.
शिवलिंग किती छान आहे, बघितलं का?
हे शिवलिंग जे आहे ते
बघितलं? दर्शन घेतला?
जमिनीवरती आहे.
खाली लिंग बघितलं का?
हे खूप मोठं शिवलिंग आहे व इथे आतमध्ये सिद्धेश्वर महाराजांची मूर्ती पण आहे व वरती सिद्धेश्वर महाराजांचा आणखीन एक मोठा फोटो आहे.
बस खाली दिवा लाव.
आणि वरून सूर्यप्रकाश शिवलिंगावरती प्रकाशित झालेला आहे. सकाळचे 7 वाजलेले आहेत व सूर्यकिरणे शिवलिंगावरती प्रकाशित झालेली आहेत. मंदिरामध्ये पूर्ण अंधार आहे, फक्त वरून ना सूर्यप्रकाशाची किरणेच मंदिरामध्ये आहेत.
ओम
प्रकाशमय झालेला आहे पूर्ण आतमध्ये मंदिर. प्रकाश हळूहळू प्रकाशित जास्त प्रज्वलित होत आहे. हे बघा, आपण बघू शकतो इथे बघा प्रकाश कसा आतमध्ये, बघा कसा आतमध्ये प्रकाश ना असा प्रज्वलित होत आहे शिवलिंग, शिवशंकरांच्या शिवलिंगावरती. निसर्गाची ही किती मोठी देणगी आहे ना. बघा ना, आपण प्रत्यक्षात बघू शकतोय महादेवावरती ना किती प्रकाशमय असा प्रकाश एकदम असा एकदम भरभरून प्रकाश होत आहे. अगोदर थोडासा होता प्रकाश सूर्यकिरणे, आता सूर्यकिरणे जास्त प्रज्वलित होत आहे तिथे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हीच किती मोठी निसर्गाची देणगी आहे बघा ना. डायरेक्ट प्रकाश वरून शिवलिंगावरती येतोय म्हणताना भोलेनाथांची किती सुंदर कृपा आहे ही. तर आपण आता इथले दर्शन घेत आहोत. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. ओम शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर की जय. ओम श्री सिद्धेश्वर महाराज की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता आपण इथलं दर्शन घेतलं. आता आपण इथून पुढील शिवलिंगांचे दर्शन घेऊया.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शंभो शंकरा, शंभो शंकरा, शंभो शंकरा, शंभो शंकरा. तमहृदयाविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. ऐ गिरिनन्दितवेदिनि विष्णुविलोदिनि नन्दसुते श्रीवरविन्दशिरोविरिवासिनि विष्णुविलोदिनि नन्दसुते भगवती हे शिवकण्ठकुटुम्बिनि धूतकुटुम्बिनि धूतनुते जय जय हे महिषासुरमर्दिनि नन्दकपर्दिनि शैलसुधे. ॐ नमः शिवाय, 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 ॐ नमः शिवाय. तर भोलेनाथांची पूजा आपण पार्वतीला सुद्धा आवाहन करून भोलेनाथांची पूजा करायची. पार्वती मातेला स्मरण करून आपण भोलेनाथांची पूजा करायची. मग भोलेनाथांची आपल्यावर शिवकृपा लवकरात लवकर होते. म्हणून मी अगोदर माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करून, माता तुळजाभवानीची व पार्वती मातेची पूजा करून मी शिवशंकरांची पूजा करते. तर आपण आता इथून उमापती माहेश्वर शिवलिंगमधून आपण सिद्धेश्वर मंदिराकडे जात आहोत. तर आपण आता रेल्वे स्टेशनपासून सरळ रस्ता आहे पार्क चौकामधून. आपण आता तिकडून पार्क चौकामधून आपण सरळ आता जात आहोत. ही सिद्धेश्वर मंदिराचा रोड आहे. सिद्धेश्वर मंदिराकडे आपण जात आहोत. ही सिद्धेश्वर कन्या प्रशाला शाळा आहे. येथे आहे हे शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर. रेल्वे स्टेशनपासून एक 10 मिनिटाचाच रस्ता आहे. मी तिथून आता इकडे सिद्धेश्वर मंदिराकडे येत आहे. उमापती माहेश्वर मी जे बोलत आहे ना, ते इथे दर्शन होईल त्यांचं. तर बाहेर नारळाची झाडं वगैरे आहे, नारळाची झाडं वगैरे आहे त्या मंदिराजवळ. अगरबत्तीचं दुकान आहे, नारळाचं दुकान आहे. तर आपण आता इथे आतमध्ये येत आहोत. इथे ना शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराजांचा अक्षदा सोहळा इथे पार पडतो.
हे आहे उमेश्वर शिवलिंग. इथे अक्षदा सोहळा पार पडतो शिवलिंग शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांचा. यावेळेस इथे ना अक्षदा सोहळा पूर्ण इथे पार पडतात, सर्व विधी इथे होतात. इथे आपण आता दर्शन घेत आहोत. उमापती शिवशंकर भोलेनाथ की जय, उमापती शिवशंकर महादेव की जय, शिवशंकर उमा माता की जय. आणि हा अक्षदा सोहळ्याचा हा मंडप आहे. तर हा अक्षदाच्या वेळेस हा मंडप जो आहे हा खूप फुलांनी सजवतात. येथे सर्व बाराबंदी, सर्व नंदीध्वज येथे येतात त्या दिवशी. इथे आल्यानंतर हा अक्षदा सोहळा पार पडतो. कुंभार कन्ये मी हे तुम्हाला दाखवत आहे अक्षदा सोहळ्याचे ठिकाण. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे बघा, हे आता आपण ना इथून खाली जाऊन मी तुम्हाला येथील तलाव दाखवत आहे. इथे सकाळ सकाळी परगावच्या गाड्यासुद्धा येत आहेत शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी. सकाळ सकाळी सकाळचे 7 वाजलेले आहेत. तर लोक सकाळ सकाळ ना वॉकिंगसाठी आलेले आहेत. इथे लहान मुलं आलेले आहेत. हे बघा, हे सुंदर असं हे तलाव. या तलावामध्ये पक्ष्यांचा चिवचिवाट चालू आहे. खूप छान असं एकदम रम्य वातावरण आहे इथलं. इथं जवळचे कुणी आजूबाजूचे सर्व लोक इथे फिरण्यासाठी, वॉकिंगसाठी येतात. हे बघा, हा सकाळी 7 वाजण्याचं हे दृश्य आहे. पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे इथे. हे सुंदर असं तलाव आहे, त्यामध्ये बगळ्या आहेत. हवा तर खूप छान सुटली झाडांची, थंड थंड हवा चालू आहे इथे. मी तुम्हाला पुढे जाऊन आतमधील पण सर्व दृश्य दाखवते, मंदिराचं दर्शन पण तुम्हाला मी दाखवते.
हे बघा, हा बगळा किती छान सावकाश येत आहे पाण्यामध्ये. मी त्यालाच बघत थांबले इथे. आला तो बगळा, बघा ना किती छान.